नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव गाव भागातील शिवशंभू तीर्थ या ठिकाणी आहोत. आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी दीपोत्सवाचं एक नियोजन होत आहे. अतिशय छान असं या ठिकाणी वातावरण आहे. अ, लहान मुले असो किंवा नागरिक असो या ठिकाणी दिवे लावत आहेत. आपण लवकर यावरचा एक व्हिडिओ आणि माहिती जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत अ, शिवशंभू स्मारकाचे अ, जे काही अ, पदाधिकारी आहेत किंवा जे सेवेकरी आहेत ते आहेत. आपण त्यांच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार. अ, आज त्रिपुरारी अ, पौर्णिमेनिमित्त आज या ठिकाणी दीपोत्सव होतोय, पहिलंच वर्ष आहे. अ, काय माहिती आहे, काय सांगाल आपण?
जय भवानी. तर सगळ्यांना माहिती आहेच की नुकतंच एक प्रलंबित शिवशंभू स्मारकाचं काम तळेगावात संपन्न झालेलं आहे. खूप मोठ्या जोशात याचा अनावरणाचा कार्यक्रम आपण स्वामी गोविंदगिरी महाराजांच्या हस्ते केलेला आहे आणि त्यानंतर आलेला हा पहिलाच उत्सव आहे.
बरं.
आणि ह्या दीपोत्सवाच्या उत्सवाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्व नागरिकांना एक शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची सेवा व या ठिकाणाहून प्रेरणा घेऊन पुढे जाण्यासाठी आपण लोकांना या ठिकाणी उत्सवामध्ये सहभागी करून घेतलेला आहे.
Okay sir. आता आपल्यासोबत अ, तळेगाव दाभाडे परिसरातील सुप्रसिद्ध असे डॉक्टर आहेत, डॉक्टर माने. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण आता या शिवशंभू तीर्थजवळ आहोत, तर नक्की काय प्रतिक्रिया, काय सांगाल आपण?
जय शिवराय. आपण सर्वजण पाहताय की शिवशंभू तीर्थ जे आपल्या तळेगावच्या पावनभूमीमध्ये सर्व तरुणांनी एकत्र येऊन आपल्या संपूर्ण देशातील छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचं एकत्रित असं पहिलं शिल्प जे स्थापन केलेलं आहे आणि त्याला आपण फक्त शिवशंभू स्मारक न म्हणता आपण त्याला शिवशंभू तीर्थ असं म्हणतोय. तर त्यातलाच एक पहिला आणि अतिशय सुंदर आणि छान असा उपक्रम आज इथं साजरा केला जातोय. आज आपण पाहू शकता की त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भरपूर नागरिक इथं जमा झालेले आहेत आणि प्रत्येक जण आज इथं एक छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याच्या संकल्पनेतून जी भूमी पुण्य झाली, त्या भूमीमध्ये त्यांच्या तीर्थाच्या इथं प्रत्येकजण एक दिवा लावतोय. आणि मी सर्वांना या माध्यमातून आवाहन करेल की तळेगावातीलच नाही तर मावळातील प्रत्येक नागरिकाने नक्की या शिवशंभू तीर्थाला भेट द्यावी. आणि हे जे पिता पुत्र आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची प्रेरणा घेत आपल्या आयुष्यातील स्वराज्य आपल्याला कसं घडवता येईल याची जी तुम्हाला ऊर्जा इथं मिळेल त्या ऊर्जेची अनुभूती आपण सर्वांनी नक्की घ्यावी. धन्यवाद.
ओके सर. तर नमस्कार, काय सांगाल आज या ठिकाणी अतिशय छान उत्सवाचं वातावरण आहे, दिवे लावलेले, आपण काय माहिती द्याल?
नमस्कार. काही दिवसापूर्वीच तळेगाव दाभाडे शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या एकत्रित शिल्पाचं अनावरण केलेले आहे. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचं एकत्र शिल्प हे प्रथमच आपल्या इथं पूर्ण महाराष्ट्र नाही तर भारतामधलं प्रथम शिल्प असावं, त्याची स्थापना केली. त्याच्या मागची प्रेरणा आणि आजचा कार्यक्रम याचं नियोजन असं केलं का ह्या दोघांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी हे आपण शंभू शिवशंभू तीर्थ म्हणून याचं नामकरण केलेलं आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये तरुणांनी संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडनं प्रेरणा घ्यावी आणि शिवशंभू स्मारक समितीचा हा पहिलाच आजचा उपक्रम आहे. आजच्या त्रिपुरी पौर्णिमेचं औचित्य साधून येणाऱ्या भविष्यामध्ये जे काही कार्यक्रम घडतील ते कार्यक्रम या पवित्र ठिकाणी येऊन आपण इथून पुढे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांची प्रेरणा घेऊन भविष्यात येणाऱ्या नवीन पिढीला यांचा आदर्श घेऊन समाजात पुढे आपण कायमस्वरूपी काम करत राहावं, चालत राहावं, हीच एक प्रेरणा. आणि ह्या माध्यमातून हे शिल्प साकारलं गेलं आणि मला वाटतं आमच्या समितीमार्फत हे उपक्रम इथून पुढे वर्षभर ह्या ठिकाणी आपण राबवत राहू.
होत राहणार. Okay sir. आता आपल्यासोबत तळेगावातील एक नागरिक आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ. कुटुंबासहित या ठिकाणी ते दीपोत्सव करण्यासाठी या ठिकाणी एक वेगळी ऊर्जा घेण्यासाठी आले होते. सर नमस्कार, काय सांगाल आज पहिल्यांदाच या ठिकाणी उत्सव होतोय, काय माहिती द्याल, आपली ओळख सांगावी?
अ, अ, मी उपेंद्र कोल्लम. माझं मी इथं कर सल्लागार म्हणून काम करतो. याच्या आधी मी भाजपचा सोशल मीडिया अकाउंट बघायचो. तळेगाव भाजपची सोशल मीडियाची जबाबदारी माझ्याकडे होती. तर हा शिवशंभू स्मारक समितीने जो कार्यक्रम केला आहे, तर हा प्रथमच या ठिकाणी होत आहे. हा खूप सुंदर असा कार्यक्रम त्यांनी केला आहे. सर्वात प्रथम शिवशंभू स्मारक आणि हे जे शिल्प उभारण्याचं काम अ, भेगडे पाटील आणि त्यांच्या टीमने जे केलं आहे, हा एक उत्तम प्रकल्प इथं केलेला आहे. खूप छान प्रकल्प केला आहे. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळेल, ते ऊर्जा मिळेल. हा इतिहास पुढं सर्व आपल्या तळेगावपर्यंत नागरिकांपर्यंत गेला पाहिजे, सगळ्यांना समजला पाहिजे. हे शिल्प बघून एक वेगळीच ऊर्जा, वेगळीच प्रेरणा प्रत्येक नागरिकाला मिळेल, प्रत्येक पुढच्या पिढीला मिळेल. आज आपल्यापर्यंत हा इतिहास मर्यादित न राहता आपण पुढच्या पिढीला काय देऊ, तर पुढच्या पिढीला सगळं हे हा इतिहास, हा प्रेरणा, ही ऊर्जा हे सगळं मिळालं पाहिजे, पुढच्या पिढीपर्यंत गेलं पाहिजे. तर खूप अत्यंत उत्तम असा कार्यक्रम हा घेतलेला आहे. असेच कार्यक्रम शिवशंभू स्मारक समितीने वारंवार घेऊ आणि नागरिकांना असेच कार्यक्रमाची पर्वणी वारंवार मिळो ही आशा करतो. त्रिपुरी पौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.